तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत पाटील आणि हा आपला नवीन ब्लॉग आहे. सध्या मी माझ्या गावामध्ये आणि मस्त आता चहलपहल चालू आहे गावामध्ये गणेश उत्सवाची आणि आगमनाला चाललो आता आम्ही आमच्या मंडळाच्या श्री गणेश आझाद गणेश उत्सव मंडळ. तर आता जाऊया आगमनाला. तुम्ही बघू शकता पूर्ण भरलो आम्ही गुलाल. माझ्यासोबत आहे अजय पाटील उर्फ सौर्या आणि आमचं असं गावाचं हे लँडस्केप आहे, हे बघू शकता मस्त. याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं माझं गाव, माझं घर. आता आम्ही कसे आमच्या गावातले उत्सव साजरे करतो ते पण बघा. आता चाललोय आम्ही, ऑलरेडी आम्ही गेलेलो, आता अर्ध्या वाटेत आलाय गणपती. तर अजय बोलला की ब्लॉग करूया आपण आणि त्यामुळे मग आमचं ठरलं ब्लॉग करू. मग आता आम्ही ब्लॉग करतोय. तर तुम्हाला गणपतीचं दर्शन देतो मी, म्हणजे दर्शन देतो म्हणजे चेहरा दाखवतो. हे बघा, असा आहे चेहरा मंडळाच्या गणपतीचा. तर असा गणपती आपला आणि बघू शकता बाजूला जेवढ्या पण गाड्या वगैरे चालल्या त्या गाड्या इथे, या इथे गाड्या आहेत, त्या मागच्या सगळ्या गाड्या आहेत, त्या आपल्याच आहेत, आपल्याच गावातल्यांच्याच. आणि हा आपला असा गणपती आहे. आणि हा आपला सतीश दादा, हे बाकीचे सगळे गावातले आपले, हे चाललेत पुढे पण गाड्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
राजाचा आगमन सोहळा झाला आहे, तुम्हाला कसं वाटतं या?
इतकं मन भरून आलं, इतकं मोठा सोहळा, इतकं सगळं पार पाडण्यासाठी आपण इतकी धडपड जी केली इतक्या दिवसापासून आणि त्याचा आता फळ दिसतंय. इतकं
आणि एक नंबर नियोजन केलेलं आहे. सर्व कार्यकर्ते झटून काम करत आहेत आणि असेच काम करत राहावे आणि असेच इथून पुढे असेच मंडळाच्या आगमनाच्या वेळी पण मुलं एवढी यावी की काही नसतं.
मुलं यावी,
मुलांचे खूप खूप सर्वांची एकजुटी असल्यामुळे एक नंबर नियोजन झालेलं आहे.
नमस्कार, मी सचिन पाटील, श्री आझाद गणेशोत्सव मंडळाचा एक छोटासा कार्यकर्ता. गेली एक 1.5 ते 2 महिने झाले आमच्या मंडळाचा म्हणजे गणपतीचं नियोजन हे आमची लहान मुलं, आमचं फक्त मंडळ असलं ते आमच्या अख्ख्या गावातली मुलं आमच्या गणपतीसाठी येतात आणि आम्हाला मदत करतात. गेली आम्ही 1.5 ते 2 महिने झाले या दिवसासाठी आम्ही आतुरतेची वाट पाहत होतो आणि आज तो दिवस आलेला आहे. आणि गेली 46 वर्ष ह्या आमच्या गणपतीचं 46 वर्ष आहे आणि आज हे वर्ष 46 आहे आणि इथून पुढं अजून 3 वर्षांना 50 वर्ष होतील. 50 वर्षी आमच्या मंडळाचा कार्यक्रम आज जल्लोषात होणार. आणि आभार म्हणजे आमच्या गावाचं मानतो, कारण आमच्या गावातली 4 मंडळं एका दमात असतात. म्हणजे एक आमचा गणपती आणायला आमचं 4 मंडळं येतात आणि एक्सपिरियन्स म्हणायचं म्हटलं तर खूप म्हणजे अनुभव, लयच अनुभव आला आहे. आणि सपोर्ट म्हणजे आमच्या मंडळाची मोठी माणसं आम्हाला खूप सपोर्ट करतात. म्हटलं तर अण्णा म्हणा, आबा म्हणा, बापू म्हणा, अशी खूप अशी मोठी माणसं आहेत की आम्हाला सपोर्ट करतात. आणि त्यांच्यामुळे हे आमच्या अण्णा, त्यांच्यामुळं आमचं मंडळ आत्तापर्यंत इथपर्यंत आले आणि आमच्या लहान मुलामुळं हे मंडळ अजून वर जाईल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
तर आता भैया आपल्याला सांगेल सगळं इथून पुढे. आता भैया इथून पुढे सगळं सांभाळेल आपला ब्लॉग.
आता गणपतीचा सरपंच डीजे एक साय शिंब्याचा आहे. आता कसं झालंय, मूर्ती मागून येते आणि पाऊस आलाय, त्यामुळे थोडंसं इथे शार्प्या जोडायला चालू आहे. या हा म्हणजे जोडून झालेला आहे. आता फक्त गणपती यायची वाट पाहतोय आम्ही. आता थोड्याच वेळात आपला साऊंड चेक होईल, म्हणजे आधी झालेला आहे पण आता होईल, एक 10 मिनिटात मूर्ती आपली येईल, तोपर्यंत आपण थांबूया. त्या दिवशी आपण आतुरतेनं 2 महिने म्हणजे गेली एक वर्ष आपण वाट पाहतोय, तो आज दिवस आल्याने आपली मुलं त्या मूर्तीच्या आपल्या वाट बघत बसलेत. या तुम्हाला धावतो. मूर्ती कशी वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता ही मूर्ती मागे बघू शकता तुम्ही माझ्या. तर मूर्ती आली आपली, दुसरी मूर्ती शेडगेवाडी गणेश मंडळाची आहे. आणि आता इथून पुढे डीजे वगैरे स्टार्ट होईल पुढे चौकात.
नमस्कार.
तुम्ही सकाळपासून आता इथे आहे, तुम्हाला कसं वाटलं आगमन सोहळ्याचे नियोजन?
एक नंबर.
एवढे फोटो वगैरे काढले तुम्ही, कसं वाटलं?
एक नंबर वाटलं.
हा?
एक नंबर वाटलं.
पावसाचं वातावरण झालं आहे, कशा प्रकारे फोटोशूट वगैरे व्हिडिओ वगैरे करणार?
पावसामध्ये चालते, कसं बी चालते. हो चालते.
Thank you.
तर पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पाऊस येतो पूर्ण. आणि इकडे थोडेफार पोरं थांबलेली आहेत इकडे.
चालू झालेले आता.
हा इकडे जरा दहीहंडी टाईप असं करायचं चालू आहे. इकडे आपला आझाद गणेश मंडळाचं आहे, इकडे आपला अक्षय दादा आहे, खाली अनिकेत आहे आणि समोर तो कराडचा मोठा डीजेवाला आमच्या इथला. आणि हे आपले मंडळाचे थोडे झेंडे वगैरे आहेत, ते आता जोरजोरात फिरवणार मस्तपैकी. आणि आपला भगवा ध्वज आहे इकडे. तर आहेत सगळे पोरं आहेत सोबत. आता थोडा एन्जॉय करू, नाचू वगैरे आणि आगमनाचा आनंद घेऊ. मस्त एन्जॉय झालेला आहे सगळ्यांचा.
तर जस्ट वरच्या आईतून मी खाली येतो आहे. आई म्हणजे एक वरची गल्ली, खालची गल्ली असं असतं, त्याला आई बोलतात. आता मूर्ती वगैरे स्थापन झाली आहे. आता मस्त आगमन सोहळा पण आपला पार पडला आहे. लवकरच आपल्या चॅनेलवर ब्लॉग येईल, बघा तुम्ही. ठीक आहे, बाय बाय.